मी यालावले एकतीस ऑगस्टला संध्याकाळी साडेआठ वाजता सांगलीमध्ये यस त्या कार्यक्रमात उपस्थित राहणारे मान्य खासदार विशाल दादा पाटील सांगली लोकसभा मतदारसंघ आणि विशेष उपस्थित राहणारे नॅचरल बॉडी बिल्डर सातत्ता काय म्हणताय फिटनेस लवर वॉटसा आपले सगळ्यांचे लाडके अॅडव्होकेट शाबाज नायकवाडे हिंच्या वाढदिवस निमित्तानं एक सगळ्यात मोठा कार्यक्रम ठेवला गेला आहे आपल्या सगळ्यांना एक एकत्र येऊन हे कार्यक्रम सगळ्यात मोठा साजरा करायचा आहे आणि अॅडव्होकेट शाहबाज नायकवाडी प्रत्येक सर्वसामान्य माणसांना पुढे होऊन एक हात मदतीचा म्हणून सगळं तिचं काम आपल्या स्वतःच्या अंगावर घेऊन तिना हेल्प करून तिचं काम पूर्ण सक्सेस करून देणारच व्यक्ती म्हणजे ऍडव्होकेट शाहबाज नायकवाडी सहा आत्ताचे पण पब्लिक आणि आपले लाडके खासदार विशाल दादा पाटील हिंची पण पब्लिक